Hi friends, this is Dr. Magar Anna from Magar Sawangi. Welcome to my YouTube channel. आज मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे आहे तुमचं हेल्थ, आरोग्य. हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला 100 अडचणी असतील, 100 अडचणी म्हणजे पैसा नाही, जमीन नाही, बंगला नाही, गाडी नाही, नॉलेज नाही, डिग्री नाही, हे तुमच्या अडचणी झाल्या. भरपूर अडचणी आहेत. ह्या अडचणी तोपर्यंत आहेत जोपर्यंत तुमची हेल्थ बरोबर आहे. एकदा जर तुमची हेल्थ बिघडली, समजा तुम्हाला BP झाला किंवा TB झाला किंवा शुगर झाली, दमा झाला, हे आजार खूप कॉमन झाले. तर मूळव्याध हे आजार खूपच कॉमन झालेले आहेत. जर तुम्हाला ह्याच्यापैकी कोणताही आजार होऊ द्या किंवा या व्यतिरिक्त दुसरे आजार होऊ द्या, तर तुमची हेल्थ बिघडते. तेव्हा तुमची हेल्थ बिघडली, जेव्हा तुमची हेल्थ बिघडली तेव्हा फक्त तुमचा एकच प्रॉब्लेम असतो, तो म्हणजे हेल्थ. बाकीचे सगळे प्रॉब्लेम नाहीसे होतात. एवढी इम्पॉर्टंट आहे हेल्थ. म्हणून तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. आरोग्य असेल तर पूर्ण जग आहे तुमच्याकडं. तुमची आरोग्य हीच संपदा, हेल्थ is wealth असं सुद्धा म्हटलं जातं आणि हे एकदम खरं आहे. हे झालं तुमच्या आरोग्याचं महत्त्व, हेल्थचं महत्त्व. तर तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी कशी घ्याल? सर्वात अगोदर दररोज सकाळी उठणे. किती वाजता उठणे? 6 वाजता उठा किंवा 7 वाजता उठा. 6 वाजता उठा किंवा 7 वाजता उठा, पण उठा. आणि झोप किती पाहिजे? झोप तुमची 7 घंटे किंवा 8 घंटे पाहिजेच. झोप खूप महत्त्वाची आहे आरोग्यासाठी. आणि नंतर बॅलन्स डाएट. बॅलन्स डाएट म्हणजे तुमच्या आहारामध्ये सर्व काही असलं पाहिजे. प्रोटीन्स असले पाहिजे, फॅट्स असले पाहिजे, कार्बोहायड्रेट असले पाहिजे, मिनरल्स असले पाहिजे, वॉटर असलं पाहिजे, हे सगळं पाहिजे. आणि हे कसं बॅलन्स अमाऊंटमध्ये पाहिजे, खूप जास्तही नाही आणि खूप कमीही नाही. जास्त झाल्यास पण आजार होतात, कमी झाल्यास पण आजार होतात. आणि हे मेंटेन करण्यासाठी काय लागतं? तर एक्झरसाइज. दररोज व्यायाम करावा लागतो. व्यायाम खूप 2 घंटे 4 घंटे करायचं नाही, फक्त सुरुवातीला 15 घंटे करा, 15 मिनटं करा, नंतर अर्धा तास करा आणि रेग्युलर अर्धा तासच करा, त्यापेक्षा जास्त करू नका. सेडंटरी लाईफ ठेवू नका, बसून राहू नका, कोणतंच काम बसून करू नका. काम करा, थोडा वेळ करा, पण जास्त वेळ बसून राहू नका. आणि नेहमी पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह राहिल्यानं आपलं शरीरसुद्धा चांगलं राहतं आणि आपणसुद्धा चांगले राहतो आणि आपले विचारसुद्धा सुधारतात, इम्प्रूव्ह होतात. विचारामध्ये इम्प्रूव्ह होत, विचारामध्ये विचारशक्ती वाढते. स्वतःशी नेहमी चांगलं बोलत राहा, पॉझिटिव्ह बोलत राहा, हमेशा चांगलं बोलत राहा. Somewhat like this, I am happy the way I am, I will do something in my life. हे तुम्ही मराठीमध्ये सुद्धा म्हणू शकता, असंच नाही की इंग्लिशमध्येच म्हणावं.
आणि तुम्ही तुमच्या कामामध्ये व्यस्त राहा, जेणेकरून तुमच्या डोक्यामध्ये जास्तीचे विचार येणार नाहीत, तुमचा टाईमपास होणार नाही. जे काही टाईम जाणार आहे ते तुमच्या कामामध्ये गेला पाहिजे. तुम्ही तुमच्या कामात व्यस्त राहिल्यानंतर तुम्हाला दुसऱ्यांकडे लक्ष देण्यासाठी वेळ मिळत नाही आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. असं तुम्ही तुमचं आरोग्य मेंटेन करू शकता. आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे. ज्याला रोग झाला आहे त्यालाच माहिती की आरोग्य कसं किती महत्त्वाचं आहे. आणि आम्ही डॉक्टर लोक फक्त सल्ला देऊ शकतो, दुसरं काही करू शकत नाहीत. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. शेवटी तुमचं काम आहे, तुम्हाला ऐकायचं आहे का नाही ऐकायचं आहे. तुम्ही ऐकलं तर ते तुमच्या भल्यासाठी, तुम्ही नाही ऐकलं तर ते आमच्या भल्यासाठी. आम्ही काय करणार, इंजेक्शन गोळ्या देणार, सलाईन लावणार, मस्त टाकाटक 1000-500 रुपये कमाई आमची. पण हे तुमच्यासाठी का बरं सांगायलो, कारण की हे आपल्याला नॉलेज स्प्रेड करायचं आहे, पूर्ण पूर्ण पॉप्युलेशनमध्ये सांगायचं आहे की हेल्थ खूप महत्त्वाचं आहे. अशाच हेल्थ टिप्ससाठी मला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फॉलो करा. Thank you.